विजय वड्डेटीवार यांनी केलेल्या वक्तव्याची चौकशी केली पाहिजे किरण पावसकर यांचं वक्तव्य विजय वड्डेटीवार यांनी जे वक्तव्य केलं त्यांनी फक्त पाकिस्तान जिंदाबाद म्हणायला नाही सर्वांना माहिती आहे की कसाबने हेमंत करकर यांना गोळी मारली त्यांनी जे वक्तव्य केलं त्यावर चौकशी केली पाहिजे कारण त्यांच्याकडे अजून माहिती असेल की कसाब आला कुठून त्यांनी जे वक्तव्य केलं त्यांच्या विरोधात आम्ही त्यांच्या निवासस्थानाबाहेर निषेध व्यक्त करतोय उज्ज्वल निकम यांनी अनेक मोठे केसेस लढले त्यांच्या विरोधात त्यांनी वक्तव्य केलंय त्यांनी जे वक्तव्य केलं त्यांनी हे समजून येतं की काँग्रेसचा एक पण उमेदवार येणार नाही उद्धव ठाकरे याविषयी काहीच वक्तव्य करत नाहीत त्यांना बाळासाहेब ठाकरे यांचा मुलगा म्हणून घ्यायचा हक्क नाही याआधी देखील जेव्हा काँग्रेसने सावरकर विरुद्ध वक्तव्य केलं होतं तेव्हा देखील उद्धव ठाकरे गप्प होते आमची मागणी आहे की या विषयी चौकशी केली पाहिजे निवडणुका आल्यानंतर निवडणुकांमध्ये एक दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोप केले जातात ऍडव्होकेट उज्ज्वल निकमना ज्यावेळी उमेदवारी भाजपाने डिक्लेअर केली तातडीने एक व्हिडिओ आला वडेट्टीवारांचा वडेट्टीवारांकडे पण जे संविधानिक पद आहे ते विरोधी पक्ष नेते आहेत विधानसभेचे काँग्रेसचे नेते आहेत आणि त्यांची जी वक्तव्य आहेत ती अशा पद्धतीने आहेत की त्यांनी एकीकडे एक काँग्रेसचा माणूस असू नये पाकिस्तान विषयी म्हणजे फक्त त्यांनी पाकिस्तान जिंदाबाद बोलले नाहीत पण पाकिस्तानच्या बाजूने बोललेत जे लोक सव्वीस मध्ये शहीद झाले दे ते फक्त त्याच्यावर हल्ला नव्हता सव्वीस अकराचा सव्वीस अकरा हे खरं युद्ध होत आणि त्या युद्धामध्ये हेमंत करकरी असतील कामटेसाहेब असतील विजय सारस्कर असतील हे तिन्ही अधिकारी एका वेळी आपल्या सगळ्यांना माहिती असेल पाच दहा मिनिटाच्या फरकावर आपल्याला कळलं की ते शहीद झाले आणि त्यांच्याविषयी वडेट्टीवार जे शब्द उच्चारलेत ते फक्त घृणास्पद नाहीत निंदा करण्यासारखे नाहीत पण वडेट्टीवार यांना त्याबाबत ही शिक्षा व्हायला पाहिजे त्याचबरोबर एनआयएने ही एन्क्वायरी करून वडेट्टीवारांकडे आणखीन काय माहिती आहे का कदाचित त्यावेळी कसा कधी आला कधी येणार होता कसा येणार होता ही सगळी माहिती काँग्रेसला असेल आणि काँग्रेसला ही माहिती होती म्हणूनच काल वडेट्टीवार बोललेत तर याची सर्व चौकशी व्हायला हवी आणि त्याचबरोबर ज्या पोलीस दलाचा अपमान झालेला आहे ज्या पोलीस दलाविषयी त्यांनी शासंतता जी काही निर्माण केलेली आहे त्याबाबत त्यांच जेवढे सगळ्याच पक्षाचे आणि महाराष्ट्र पोलिसांना ज्या त्यांनी एका आरोपीच्या पिंजरात उभा केलेला आहे तर त्याविषयी त्यांची निंदा करू तेवढी कमी आहे आणि म्हणून आज आम्ही सगळेच त्यांचा निषेध करण्यासाठी त्यांच्याच बंगल्याच्या समोर येऊन आम्ही आंदोलन करतो एक त्याने जर बोलायचं होतं उज्ज्वल निकम यांच्याविषयी ऍडव्होकेट उज्ज्वल निकम हे ज्येष्ठ कायदेतज्ञ आहेत हेरलांजी प्रकरण असेल कोल्हापूर मधले ते गेलेले लहान मुलांचे बळी असतील त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट असेल त्या माणसाने कोणालाही न घाबरता आणि आपल्या पण मरणाचा विचार न करता त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटाचे आणि इतरही बॉम्बस्फोटाचे त्यांनी सरकारी वकील म्हणून जे कामकाज केले त्यातनं लोकांना न्याय दिलाय आरोपींना फाशी पर्यंत येऊन पोहोचवले आणि त्यांच्याच विषयी फक्त ते खासदारकीला उभे राहत आहेत म्हणून तुम्ही लोकांमध्ये असं काहीतरी वातावरण करताय आणि त्यांना पण आरोपीच्या पिंजऱ्यात तुम्ही उभं करताय म्हणजे खरोखर आता असं वाटतंय की कि काँग्रेसला किती जागा याव्यात आणि न याव्यात हा प्रश्न वेगळा आहे पण जे आता महाराष्ट्रामध्ये सव्वीस अकराच्या बाबत पोलिसांच्या बाबत उज्ज्वल निकम ऍडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या बाबत जे काही शब्द उच्चारलेले आहेत विरोधी पक्ष याच्यावर एक ठामपणे सांगता येईल की काँग्रेसची एकही जागा महाराष्ट्रामध्ये निवडून येणार नाही हे पक्क झालेलं आहे कुठचंही पुस्तकात जर असेल तर त्यांनी आणून दाखवावं हो। ते काय म्हणाले ते की जी गोळी हेमंत करकरे यांच्यावर चालली ती कसाब आणि यांच्याकडनं नव्हती पोलीस डिपार्टमेंटकडनं चालली होती या चा हो तो याचा काय अर्थ होतोय याच्यावर पुष्कळ वेळा म्हणजे सभागृहात तेव्हा मी पण होतो सभागृहात चर्चा भरपूर दिवस चाललेली आहे त्याच्यावर सव्वीस मध्ये कितीतरी लोक शहीद झालेले आहेत एक एकदशीचा कमांडो पण त्याच्यामध्ये शहीद झालेला आहे नुसती एकशे लोक मेलेली नाही आहेत तर एकशे पेक्षा तेवढीच लोक आज अपंग झालेली आहेत आणि एवढ्या लोकांचं सगळं झाल्यानंतर वडेट्टीवारला कुठलं काय पुस्तक मिळतंय का, का। माझ तर म्हणणं स्पष्ट आहे काँग्रेसचे नेते त्यांचे प्रमुख राहुल गांधी महाराष्ट्रात येतात स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात माफी मागायला सांगितली तर माफी मागणार नाही सांगतायत शहीद झालेल्या लोकांचा अपमान करताय सरकारी यंत्रणेचे वकील म्हणून सरकारी वकील जरी काम पाहिले आपल्या जीवावर उधार होऊन त्यांनी काम पाहिले आरोपींना फाशी पर्यंत पोहोचवले त्यांच्याविषयी पण तुमचे हेच उद्गार आहेत याचा अर्थ काय एक कुठची तरी घटना असेल तर समजू शकतोय पण सगळ्याच घटना जर अशा होत असतील आणि या सर्वावर सर्वात महत्वाचा म्हणून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आपण चिरंजीव ज्याला म्हणतो त्यांचा सुपुत्र ज्याला मी उद्धव ठाकरेला म्हणतोय ते उद्धव ठाकरे या सगळ्यावर मुख घेऊन गप्पा आहेत याचा अर्थ काय होतोय या मुंबईमध्ये लाखो लोकांचे मरण आहेत लाखो लोक मेलेली आहेत बॉम्बस्फोटामध्ये गेलेली आहेत साखळी बॉम्बस्फोट झालेली आहेत अशा असंख्य ठिकाणी घड्डा गड़ा घडल्यात गड़ा आणि त्याच्यावर उद्धव ठाकरे जर गप्प बसत असतील तर त्यांना बाळासाहेब ठाकरेंचा मी मुलगा आहे बोलण्याचा अधिकार नाही शिवसेना हे नाव पण त्यांच्या तोंडात घेण्याचा त्यांचा अधिकार राहिलेला नाही त्यांनी काहीतरी आपली भूमिका त्याच्यावर मांडायला हवी होती म्हणजे वडेट्टीवार सारखे येऊन बोलतात आणि तुम्ही जसं आम्ही पहिलेच म्हणालो होतो की ज्या वेळी राहुल गांधी या शिवाजी पार्कला आले त्या उद्धव ठाकरेंच्या मुखातनं साध हिंदू हृदय सम्राट हे शब्द निघू शकले नाहीत जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो म्हणण्याचे ते शिवाजी पार्कने शब्द ऐकलेले नाहीत हे कोणाला घाबरून तुम्ही करताय आता काय मागण्याचे तक्रार करणार त्याचबरोबर नुसतं हे निवडणुकी पुरतं मर्यादित न राहता एनआयए मध्ये एनआयए ने याची चौकशी ताब्यात घ्यावी कारण अंबारींच्या घराच्या खाली ज्यावेळी वेळी कांड्या ठेवल्या त्या पहिला असाच सगळा प्रकार झाला दाखवणं एक वेगळं झालं आणि नंतर त्याचा तपास वेगळा निघाला एनआयए कडे दे तपास गेल्यानंतर वाजेना वाजेंची सगळी एन्क्वायरी आणि सगळी कारण बाहेर पडली मी आजही ही मागणी करेन की हा संपूर्ण तपास वडेट्टीवारांचा एनआयए कडे द्यावा आणि याच्यात सत्यता बाहेर यावी ही खरोखर कर कसा कसा आला कसाबला आपल्या आणण्यामागे कोण होते ही सगळी माहिती जर वळट्टीवर असेल तर तिचा उलगडा होणं गरजेचं आहे हे फक्त निवडणुकीपर्यंत पुढतच मर्यादित राहू नये ही आमची मागणी राहील